मांजरा धरणाचे दरवाजे उघडले, पाणी शेतात शिरले, उरलेसुरले पिकेही गेली पाण्याखाली, शेतकऱ्यांना अश्रू अनावर. साकोळ दिनांक सप्टेंबर चोवीस रोजी साकोळ येथील शेतकऱ्यांच्या शेतामध्ये मांजरा धरणाचे दरवाजे उघडल्यामुळे शेतात पाणी शिरून उरल्या सुरल्या पिकावर संक्रांत आल्यामुळे शेतकऱ्यांना झाले अश्रू अनावर. मागील काही दिवसापासून सुरू असलेल्या पावसामुळे शेतकऱ्यांनी आपल्या शेतामध्ये घेतलेल्या पिकांना पाण्यामुळे फटका बसलाच होता. त्यात अधिक भर म्हणून काल मांजरा धरणाचे दरवाजे उघडून पाण्याचा विसर्ग मांजरा नदीत सोडण्यात आला होता. साकोळपासून काही अंतरावर मांजरा नदी, धरणी नदी व लेंडी नदी एकत्र येऊन त्यांचा संगम झालेला आहे. मांजरा नदीच्या पाण्याचा प्रवाह जास्त असल्यामुळे या नदीचे पाणी साकोळ परिसरातील शेतकऱ्यांच्या शेतामध्ये शिरत असून याचा फटका साकोळ येथील शेतकरी लक्ष्मण कुंभार सवे नंबर एकशे एकोणतीस ब व दयानंद कुंभार सवे नंबर एकशे बावन्न या शेतकऱ्यांना बसला आहे. अशा अनेक शेतकऱ्यांचे पिकेही पाण्याखाली गेले असून त्यांनाही खूप मोठा आर्थिक फटका बसला आहे. कुंभार यांच्या शेतात पीक कमी व पाणी जास्त दिसत असल्यामुळे या ठिकाणी तळ्याचे स्वरूपच प्राप्त झाले आहे. त्यामुळे शेतातील उरलेसुरले पीक हे पाण्याखाली गेल्यामुळे त्यांच्यासह अनेक शेतकरी उद्ध्वस्त झाला असून ही दयनीय अवस्था पाहून शेतकऱ्यांपुढे आर्थिक संकट उभे टाकले आहे. या संकटातून कसा मार्ग काढावा या द्विधा मनस्थितीत अडकलेल्या शेतकऱ्यांना आपले पीक खराब झालेले पाहून अश्रू अनावर झाले. या पुरामुळे निर्माण झालेल्या बिकट परिस्थितीत शेतकऱ्यांना शासनाने जास्तीत जास्त मदत देऊन आमचे उद्ध्वस्त होणारे आयुष्य सावरावे अशी मागणी करण्यात येत आहे.